एका खेड्यात एक शेतकरी आणि त्याचा मुलगा राहत होता. दोघं मिळून एक लहान गाढव पाळलेलं होतं. एके दिवशी त्यांनी ठरवलं की गाढव घेऊन गावातून बाजारात जायचं. मग ते दोघं चालत निघाले. वाटेत काही लोक म्हणाले, अहो हे किती मूर्ख आहेत, गाढव आहे तरी स्वतः चालतायत, एकाला तरी गाढवावर बसू द्या ना. हे ऐकून वडील म्हणाले, ठीक आहे, आणि मुलाला गाढवावर बसवले. थोडं पुढं गेल्यावर लोक म्हणाले, पहा पहा किती लाज नाही या मुलाला, बाप चालतोय आणि मुलगा मजेत बसलाय. मुलगा घाबरून खाली उतरला आणि वडील गाढवावर बसले. थोडं पुढे गेल्यावरती तिसरे लोक म्हणाले, हा कसला बाप, स्वतः बसलाय आणि मुलाला चालवायला लावतोय. हे ऐकून बापाला लाज वाटली. मग बाप मुलगा दोघेही गाढवावर बसले आणि पुढे गेले. तर परत तेच लोक म्हणाले, अरे देवा, बघा ना गरीब गाढवाला कसं दोघांनी पिळून ठेवलंय, प्राणी पण जीव आहे की. हे ऐकून दोघंही गाढवावरून उतरले. आता बापाने ठरवलं, लोक काहीही बोलत, आपण आपलं बघायचं. शेवटी ते गाढवाला मोकळं सोडून स्वतः बाजूला चालत राहिले. तर मित्रांनो, गोष्ट छोटी आहे पण याच्यातून आपल्याला शिकवण काय भेटते? मित्रांनो, या गोष्टीतून एकच गोष्ट कळते की लोक नेहमी काही ना काही बोलणारच. जर आपण प्रत्येकाच्या बोलण्यावर नाचलो तर आपली स्वतःची ओळख हरून बसेल. जी गोष्ट योग्य आहे, जी मनाला पटते तीच करा, कारण सर्वांना खुश करणं अशक्य आहे. तर ही होती आजची गोष्ट, अल्पमताची समज. तुम्हाला कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.